नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय सोयवाडीच्या मैदानात आणि सोयवाडीच्या मैदानावर कोणकोणते बैल फायनल साठी पात्र ठरलेत ते बघणार आहोत. चला चला मित्रांनो, फायनल साठी पात्र ठरलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कि- कोणत्या सीमेत पाहिली गाडी?
तीन नंबर सीमेत चांगली पाहिजे.
कशी पाहिली? चांगली पाहिली ना? कुणा बरं होता आज?
ती मुंबईवाल्यांचा सरदार सुंदर म्हणून आहे.
सुंदर बरं होता. शुभेच्छा तुम्हाला फायनल साठी.
धन्यवाद.
घरणिकीकरांचा डस्टर मित्रांनो फायनल साठी पात्र ठरला सुळेवाडी मैदानात. दादा नमस्कार.
नमस्ते.
अ, कसं कशी पाहिली गाडी?
गाडी चांगली पळाली. कडन पळाली.
कुणाबरोबर होता आजचा पायरा?
आजचा पायरा पाखऱ्या संघ होता.
पाखऱ्याचा होता का?
हा.
किती सीमेत पाहिली?
सहाव्या सीमित पळाली, चार नंबर तासा.
चारशे कडनं पाहिली का?
हा, गट बी कडनं काढला आणि सेमी बी कडनं काढला.
कडनच पाहिली.
हो.
सगळे. तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, फायनल साठी पात्र ठरले. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कोणतं गाव आपलं?
लिंब.
अ, बैलाचं नाव काय?
पक्षा.
अ, कोणत्या सेमीत होती गाडी?
पहिल्या सेमीत.
पहिल्या सेमीत होती का?
हम्म.
कशी पाहिली?
गाडी चांगली पळाली आमची.
चांगली पाहिली ना?
होय.
तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा.
हा.
धन्यवाद.
मामा इकडे या.
हो मामा, या इकडे. मित्रांनो, बाहुल्या फायनल साठी पात्र ठरलाय. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
अ, कोणत्या सेमीत पाहिली गाडी?
आता चौथ्या सेमी दोन नंबर तास.
चौथ्या का? अ, कुणाबर होता आज?
इथले येळे काय सुळेवाडीच्या आणि महादेवर.
महाद्याबर होता का? आजचं नियोजन कसं लागलं?
आपली गाडी जुनीच गाडी पळायची.
जुनी पाहायची का?
इकडे बोरबागा ती गाडी पळायची.
कशी पाहिली?
ते गाडी मस्त पळाली.
अ, मस्त पाहिलं ना? तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
आम्ही अमित ढोरे फुरसंगी यांचा बलमा फायनल साठी पात्र ठरलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कोणत्या सेमीत पाहिली गाडी?
दोन नंबर सेमी.
दोन नंबरच्या का?
हा, एक नंबर कड्याने पळाली.
कशी पाहिली? आज कडन पाहिली का? आज कुणाबर होता?
कड्याने. महाकाल हिंदकेसरी महाकाल देवदत्त पाटलांचा महाकाल.
महाकाल बर होता का? देवदत्त पाटलांचा महाकाल का? तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो मित्रांनो फायनल साठी पात्र ठरलाय म- म- महाद्या शेवाडीचा. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
अ, कोणत्या सेमीत पाहिली गाडी?
चौथ्या सेमी.
चौथ्या. कुणाबर होता आज?
आज तो आंबेगावचा, पुण्यातला बाहुल्या छोटा.
बाहुल्या होता का?
हा, चांगलं पाहिजे.
कशी पाहिली गाडी? चांगली पाहिली ना? फायनल साठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मित्रांनो, फायनल साठी पात्र ठरला महाकाल. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कोणत्या सेमीत पाहिली गाडी?
दोन नंबर सेमी.
दोन नंबरच्या का? कुणाबर होता आज महाकाल?
आम्ही डोरे फुरसुंगी.
बैलाच ना?
बाद बलमा बलमा बलमा.
बलमा बर का? कशी पाहिली गाडी?
मस्त पळाली बाहेरून एक.
तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, फायनल साठी पात्र ठरलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, बैलाच नाव का?
पाखरे.
पाखऱ्या का? क- कोणत्या सेमीत पाहिली गाडी?
सहा नंबर सेमी.
सहा नंबर.
हो.
अ, क- कुणाबर होता आजचा पायरा?
ही झऱ्याचा डस्टर मारुती पाटलांचा.
डस्टर बर होता का? तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, सुळेवाडी मैदानात कडेपूरकरांचा बिरजा सेमी फायनलला पात्र ठरलाय. भाई नमस्कार.
हा,
अ, कितव्या सेमीत पाहिली गाडी?
आता पाचव्या सेमी. हा, ग- प्रवीण शेठचा त- तडसरकरांचा शंभू.
पाचव्या सेमीत का? कुणाबर होता आजचा पायरा? शंभू बर होता.
हा, चांगली पाहिली, गटाला बी चांगली पाहिली, सीमेला बी चांगली पाहिली.
कशी पाहिली गाडी? चांगली पाहिली. तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, सुळेवाडी मैदानात फायनल साठी पात्र ठरलाय. बैलाच ना शंभू.
शंभू.
कुठल्या गावचा?
तडसर.
तडसरचा का? अ, कितव्या सेमीत पाहिली गाडी?
पाचव्या.
पाचव्या का? कशी पाहिली?
चांगली पळाली.
चांगली. अ, कोणत्या फाटीवर होती?
दोन नंबर तास.
दोन. आज पायरा कोणासोबत होता?
अं, अभिजित अं, कोकिलांचा बाई.
बैजा संघ होता का? तुम्हाला फायनल साठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, फायनल साठी पात्र ठरलाय माहिती. बाय नमस्कार.
नमस्कार.
अं, कोणत्या सेमेत होती गाडी?
पहिल्या सेमी.
पहिल्या होती. कशी पाहिली?
चांगली गाडी पळाली.
कुणा बरं होता आजचा पायरा? कोणासोबत?
घरची गाडी आहे.
घरची गाडी होती का?
हा.
घरचा साज पाहिलाय बघा मित्रांनो सुळेवाडी मैदानात आणि फायनल साठी पात्र ठरलाय माहिती.